नमस्कार मंडळी, मी अंकिता. स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मस्त पहाटे पहाटे निकिता आणि मी छान आमच्या गावातल्या देवीला गेलो होतो. मस्त अशी सोनेरी पहाट होती, इतकं छान वाटत होतं ना, एकदम प्रसन्न. आणि नंतर वरती गाभाऱ्यात गेल्यावरती तर विचारूच नका, इतकं छान आणि मस्त मनाला अशी शांती मिळाली, खूपच छान वाटत होतं. आणि आम्ही पण मस्त दर्शन वगैरे घेतलं. थोडी लाईन होती पण मग छान झालं आमचं दर्शन. आणि या साईडने बघा सगळे फोटो काढत होते, खूप गर्दी झाली होती नंतर. बाहेर अजून अंधारच आहे पण तरी इतकी गर्दी होती. 4 वाजेपासूनच लोक यायला सुरू होऊन जातात. आणि इथे जे घटी बसलेले बायका आहेत त्या असतात, त्यांना राहण्यासाठी जागा आहे. मस्त आम्ही पण एकदम फोटो काढले आणि असं छान वाटत होतं. आणि काही विचार पण नव्हता केला, पण दोघींनी सेमच ड्रेस घालून गेलो, कोइन्सिडन्स झाला, पण छान दिसत होतो आम्ही, आता आम्हीच म्हणतो. आणि नंतर मस्त बाहेर आलो मंदिराच्या आणि तिथेच असं कोपऱ्यावरती छान मंदिर क्रिएट केलेलं आहे एक, आणि मोठी अशी सप्तशृंगीची प्रतिमा पण तयार केलेली आहे, खूप सुंदर. हे बघा किती छान दिसतंय ते मंदिर बाहेरून. मग आम्ही तिथे पण दर्शन घेतलं आणि मग निघालो घरी जायला. हे बघा येल्लो कलर होता त्या दिवशी, सो जिकडे बघावं तिकडे सगळे येल्लो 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 कलर घातलेलेच होते. असं छानपैकी डेकोरेशन होतं. मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, तोपर्यंत थोडा उजेड पडला होता. मग छान अजूनच मस्त वाटत होतं, जरा ऊन पडलं होतं त्यामुळे. मग पटपट चालत घरी गेलो आणि घरी जाऊन पटकन ड्रेस बदलला. 7 वाजले होते जेव्हा आम्ही घरी गेलो. मग छानपैकी चहा ठेवला, कपडे बदलले आणि डोक्याचं कुंकू तसंच ठेवलं. इतकं मस्त वाटत होतं कपाळावरती कुंकू ना, मला पण खूप छान वाटलं, त्यामुळे म्हटलं राहू द्या. आणि डोळे बघा कसे सुजले, कारण मला झोपच नाही आली.
चष्मा.
आता डोलो आली आहे स्कूलमधून, तर आज आमचं चालू आहे प्लॅन का तिचं ते देवीचं फोटोशूट करायचं आहे, ते करावं. त्यासाठी आता आम्ही चाललो आहे कॉस्ट्यूम बघायला. तसं मी चौकशी करून ठेवली आधी. तर <laughs> कोण बनणार तू?
माता राणी.
माता राणी. अच्छा, तिला खूपच आवडतं माता राणीचं गेटअप, त्यामुळे तिला माता राणी बनायची इच्छा आहे खूप. मग म्हटलं ठीक आहे, करूया आपण तिचं फोटोशूट. तर बघूया आता काय काय होतंय, पूर्ण व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी निघते आणि आता बघते की कसा ड्रेस मिळतो वगैरे, काय कोणता कलर घ्यायचा वगैरे, अजून काही डिसाईड नाही आहे, तिथे जाऊनच बघूया. तर आपण भेटूया थोड्या वेळाने. ओके. ड्रेस घेऊन आलो मग आणि मस्तपैकी येताना आईस्क्रीम आणली. छान म्हटलं आईस्क्रीम आधी खाऊया, कारण इतकं ऊन पडलं होतं ना, आणि मग तयारी करायला लागूया म्हटलं. मग छानपैकी आईस्क्रीम खाल्ली आणि बघा असं मस्त तयारीला लागलो आम्ही दोघी पण. डोलोला थोडं फ्रेश केलं, म्हटलं ती पण मग परत इतकं सगळं आवरल्यावर त्रास नको द्यायला. पण इतकी छान दिसत होती मस्त आमची छोटीशी देवी. आणि हे बघा लगेच आम्ही ॲक्टिंग सुरू केली. हे जरा काही शॉर्ट्स आहे मधले मधले मी टाकले एक दोन, शूट चालू असतानाचं. तर बघा, असं मस्तपैकी आम्ही घरातच शूट केलं फोनमध्ये आणि खूप छानपैकी शूट झालं आहे.
फायनली सगळं शूट वगैरे झालं आहे. अजून भरपूर पसारा पडला आहे, पण डोलोचं पूर्ण चेंज करून घेतलं कॉस्ट्युम वगैरे आणि ती निकितासोबत गेली आता आजीकडे. सो आता घरी काम आहे, सो मी फटाफट आवरून घेणार आहे. आणि शूट मस्त झालं आज, काही त्यांनी एवढा काही त्रास दिला नाही. कसं आहे ना, तिला इतकी हौस आहे हे सगळं करायची, म्हणजे तिला खूप आवडतं शूट वगैरे करायला. असं काही फोर्सफुली नाही करून घेत आम्ही तिच्याकडनं, पण तिचं असं आहे की तिच्याच पद्धतीने सगळं झालं पाहिजे तर ती करते. तर आज तिने तसा काही त्रास दिला नाही. आणि जिथे आम्ही शूट करायला गेलो होतो मंदिरामध्ये, तिथे तिने आज जे कोणी येत होतं त्यांना ती बोलायची की मी माता राणी आहे, माझ्या पाया पडा. तर असं काही तिचं वेगळं चालू होतं, तिला एकदम खरोखरची माता राणी झाल्याचा फील येत होता. आणि शूट पण छान झालं, मस्त झालं. मी थोडेफार फोटोज आणि व्हिडिओज जमलंच तर पोस्ट करेलच यूट्यूबला, आणि आता ह्या व्हिडिओमध्ये थोडेफार क्लिप्स टाकेल. सो तुम्ही पण एन्जॉय करा. आणि आता इतकी दमले मी पण, कारण खूप एक्झॉस्ट होतं फोटोशूटच्या वेळी. नवरात्रीच्या आधीच मला हे सगळं शूट करायचं होतं, पण अजिबात वेळ मिळाला नाही. आणि मध्ये मध्ये ना आता कसं एक्झाम वगैरे येणार आहे, तर सो स्कूलचा पण थोडं जास्त होमवर्क वगैरे असतो, त्यामुळे इतकं वेळच मिळत नाही की काही म्हणजे तिच्यासोबत असेच बाकी दुसऱ्या ॲक्टिव्हिटीज करायला. आणि एक मिनिट, खूप ऊन येतं आहे आता, 5-6 वाजले, पण इतकं कडक ऊन पडलं आज. इतकं ऊन होतं ना, प्रचंड ऊन होतं आणि इतकं म्हणजे गरमी होती. आणि त्यात तिने इतका छान सपोर्ट केला शूट करायला, कारण प्रचंड गरम होत होतं जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा. कारण 3:30 3:15ला आम्ही शूट सुरू केलं भर दुपारमध्ये, कारण मंदिरात गर्दी नसते आणि इतकं लोकांमध्ये मला तिला इतकं सगळं गेटअप करून घेऊन जायचं नव्हतं. त्यामुळे मग आम्ही दुपारचीच वेळ निवडली की म्हणजे निवांत व्यवस्थित शांततेत फोटोशूट होईल. कारण खूप लोकं असले असं पब्लिक प्लेसवर जर गेलं व्हिडिओ वगैरे करायला किंवा फोटोशूट करायला, तर मुलं कधी कधी मग कॉन्शियस होतं किंवा मग जास्तच इकडे तिकडे लक्ष जातं. सो मग आम्ही दुपारचीच वेळ निवडली यावेळी. म्हणता ना की आली लहर आणि केला कहर, तसंच आजचं शूट झालेलं आहे. काही एवढं काही प्लॅनिंग नव्हतं केलेलं, झटकापट एका दिवसात पटकन ड्रेस अरेंज केला, तो घेऊन आले पटकन जाऊन आणि लगेच 1-2 तासात शूटही मिटवून टाकलं. आणि आता तिची एक्झाम असणार आहे, त्यामुळे मग मला लगेच सगळंच लोड एकत्र नव्हतं द्यायचं तिला. आणि हे फोटोशूट करायचं तर तिचा पण खूप हट्ट होता की मला माता राणी बनव बनव, त्यामुळे मग म्हटलं आज करूनच टाकूया, कारण उद्या परवा तर तसं पण शेड्यूल येईल एक्झामचं वगैरे, मग तिचं सगळं अभ्यासच सुरू राहील आणि मग वेळ पण मिळणार नाही, कारण आता दसरा वगैरे सगळं सण वगैरे सगळं चाललेलं आहे. सो म्हटलं चला आज वेळ आहे तर थोडंसं पटापट हे करून करून घेऊ. तरी आज तिची दुपारची झोप वगैरे झालेली नाही, त्यामुळे संध्याकाळी ती थोडी किरकिर करू शकते, पण ठीक आहे. आता तिने इतकं छान सपोर्ट केलं सगळं करायला, तर मग आपण तेवढं तर सहन करू शकतो. तशी छोटीच आहे ती, काही इतकी मोठी नाही आहे. त्या मानाने तिने खूप खूप छान कॉपरेट केलं आणि खूप मस्त शूट झाला आहे.
तर हे अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ शूट केलेला आहे. काही क्लिप्स मी टाकते याच्यामध्ये. आणि सगळेजण म्हणतात नाही का, इतकं सगळं करायची काय गरज आहे वगैरे, छोटी आहे, हे ते. पण कसं आहे ना, आपण आत्ता जर त्यांच्यासाठी थोडे एफर्ट्स घेतले, थोडं तामझाम आहेच ह्या गोष्टीमध्ये, कारण हे सगळं सोपं नसतं आणि छोट्या मुलांसोबत एवढं सगळं करून घेणं पण सोपं नसतं. पण जर आपण त्यांना कॉपरेट केलं, आपण त्यांना ह्या गोष्टी आत्तापासून शिकवायला लागलो, तर ते पण असे यूज थ्रू होतात ह्या गोष्टींना आणि त्यांना असं काही वेगळं वाटत नाही, ते पण एन्जॉय करतात, त्यांना पण असं नवीन वाटतं, त्यांना समजतं की देवी काय आहे किंवा मग कोणत्याही सणाचा असो आपण असं फोटोशूट करतो, याच्यामागे काहीतरी लॉजिक पण आहेच तसं. पण ते आता जे समजून घेईल ते घेईल आणि ज्यांना नाही कळत त्यांचं आता जाऊ द्या. पण मग हे खरंच महत्त्वाचं पण आहे आपल्या मुलांसाठी पण. त्यांना असं क्रिएट करून किंवा असं काही गोष्टी शिकवल्या तर त्यांना त्या लवकर कळतील, लक्षात राहतील, सणवार कशासाठी असतं, काय असतं हे त्यांचं महत्त्व कळेल. आणि नंतर मग संध्याकाळी आम्ही मस्त अभ्यास करायला बसलो, कारण आता एक्झामचं शेड्यूल पण आज मिळालेलं आहे आम्हाला. सो आता अभ्यासाला लागणार आहोत आम्ही, कारण एक्झाम आली आहे जवळ. तसंच माझा पण स्वयंपाकाची वेळ झाली होती, सो मी पण स्वयंपाक करायला घेते. आणि चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.